देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक भक्त, मग तो स्त्री असेल, पुरुष असेल, मुलं असेल, मुली असेल, जो कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. दरवर्षीप्रमाणे अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला देवीचं आगमन होत असते आणि देवी दरवर्षी कोणत्या ना कोणत्या वाहनावरून येत असते. मात्र ज्या वाहनावरून देवी येत आहे त्या वाहनाचं खूप महत्त्व असते, कारण असं म्हणतात की ज्या वाहनावरून देवी येणार आहे त्या वाहनावरून येणारा काळ कसा आहे ते कळते. त्यामुळे भक्त देवीची वाट तर बघतातच, पण देवी कोणत्या वाहनावरून येत आहे याची सुद्धा उत्सुकता असते. नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारे देवीची आराधना केली जाते. नवरात्रामध्ये उपवास तापास करून देवीची आराधना करतात, घट बसून देवीची आराधना करतात, बरेच भक्त देवीचा मंत्रजाप करतात आणि त्यापैकीच एक म्हणजे दुर्गा सप्तशती. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा, कोणी करावा, केव्हा करावा या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे आणि दुर्गा सप्तशतीचा पहिला पाठ आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकणार आहात. तर नवरात्रामध्ये आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण दुर्गा सप्तशती वाचत असतो. हा एक देवीचा मार्कंडेय ऋषीने लिहिलेला ग्रंथ आहे, जो ग्रंथ देवीची महिमा सांगतो, जो ग्रंथ देवीच्या अनेक रूपांचे आणि चमत्कारांचे कथन आहे. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये दुर्गा सप्तशतीची संपूर्ण कहाणी आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ कोणीही करू शकतात, ज्यांना दुर्गा सप्तशती वाचता येत असेल. हा ग्रंथ आहे जो 700 श्लोकांचा आहे आणि हा मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला आहे. ज्या कोणाला वाचता येत असेल अशा लोकांनी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे फायद्याचे ठरते. तर त्यामुळे भक्त दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात. विशेष करून स्त्रिया दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, पण कुमारिका मुली असेल आणि ज्यांचा विवाह जुळत नसेल अशा मुलींनी आणि मुलांनी सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. पुरुषांनी सुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर चालतो आणि प्रत्येक घरामध्ये एका व्यक्तीने तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रामध्ये करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा? दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याआधी सर्वात आधी आपल्याला जो मंत्र योग्य वाटेल, जो मंत्र आपल्याला चांगल्यापणे उच्चारता येईल अशा मंत्राचा जाप करावा नवरात्रामध्ये. तो मंत्र एक सिद्ध करण्यासाठी एक कोणताही मंत्र घ्यावा आणि तो नवरात्रामध्ये रोज 3 माळा, 4 माळा, 5 माळा असा तुम्हाला जितका करता येईल तितका जाप करावा, जेणेकरून तो मंत्र सिद्ध होईल आणि नवरात्रामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं मिळणारं जे फळ आहे तर ते लवकर मिळेल. या मंत्राचा रोज पूजनाआधी जाप करावा. त्यानंतर अर्गला स्तोत्र पाठ सुरू करण्याआधी अर्गला स्तोत्र आणि किलक स्तोत्र या दोन स्तोत्रांचा पाठ करावा. अर्गला स्तोत्र आणि किलक स्तोत्र हे जर तुम्हाला माहीत नसेल, दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये किंवा दुर्गा सप्तशतीच्या पुस्तकामध्ये दोन्ही स्तोत्र आहे, पण जर तुम्हाला व्हिडिओमधून हवं असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, यावर मी लवकरच व्हिडिओ बनवेल.
पहिल्या पाठाला आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करणार आहोत. या प्रथम चरित्राते ब्रह्मा ऋषी म्हणा वाचे, महाकाली देवतेचे स्मरण करावे भक्तीने. गायत्री छंद नंदाशक्ती, अग्नितत्व बीज रक्तदंती, ऋग्वेद स्वरूप स्थिती महाकाली ते स्मरावे. ऐसा विनगो म्हणोत उदक भूमी सोडून प्रथम चरित्राचे पठण करावे भक्तिभावाने. ब्रह्मयाचे स्तुती कारण महाकालीचे अवतरण. मधुकैटभाचे हनन केले पहाजिने, खगचक्र गदापाणी धनुष परिघ शूलबाण, दशहाती आयुधे घेऊन युद्धा उभी ठाकली. दिव्य आभूषणांनी युक्त त्रिनेत्री प्रकाश फाकत, नीलमणी समचमकत देहकांती जीची. ऐसे करावे ध्यान, सुरू करावे ग्रंथ पठन, महाकाली रूपे करून निर्विघ्न कार्य होतसे. मार्कंडेय श्रोत्या लागून म्हणे एका सावधान, सूर्यपुत्र सावर्णी आख्यान आठवा मनुजा म्हणती. स्वारोचिष मन्वंतर सुरत नृप महिवर, चैत्रकुलोत्पन्न वीर पृथ्वीवर राज्य करी. माते परी प्रजापालन धर्ममार्गी सदा मन. बोला विध्वंसी शत्रुगण चालून आले तयावरी, राव परिक्रमी थोर परियुद्धात जाहली हार. मंत्री सेनानी समग्र विरोधी त्यासी जाहले. गेला सर्व प्रभाव झाला राजा दीन मानव, अश्वावरी होऊनी स्वार काननांतरी निघाला. शिकारीचे करुणी निमित्त राव काननी निघून जात, मेधा मुनी आश्रम पाहत शांती अपार लाभसे. मुनी करीतसे स्वागत, राजा होई स्वस्थ चित्त, काही काळ राही तेथे शांत मन करावया. ऐसे काही दिन जात, मन पुन्हा होई अशांत, मने मी नृप असून येथ काननी येऊनी पडलो का? काय झाले असेल राज्याचे, काय झाले असेल द्रव्याचे, काय हाल प्रजेचे? झाले नडले मजलागी माझे भ्रष्ट सेवक, शत्रुते मिळोनी सम्यक प्रजेसी देती दुःख. काय करावे कळेना, चिंता करी निरंतर, मन अस्वस्थ आणि अधीर, न राहे एक क्षण स्थिर, व्याकुळ जाणा होतसे. ऐसा राहे आश्रमात. तव एक दिन देखता एक वैश्य चिंताग्रस्त तये ठाई पातला. देखोनिया वैश्याशी राजा विचारी तयासी, काय दुःख तुम्हासी चिंताग्रस्त दिसतसा? ऐकुनी नृपाचा प्रश्न वैश्य म्हणे तया लागून, मी उत्तम कुलोत्पन्न समाधी नाम मजलागी, होतो बहुधनवान, परी स्त्री पुत्रे दिले हकलून. येथे आलो म्हणून शांती लाभया कारणे, परिमन अशांत स्त्री पुत्रे चिंतती, काय असतील करीत म्हणून चिंती मानसी. असतील ते सदाचारी अथवा होतील दुराचारी, सुखी असती की कष्टी म्हणून चिंता करीतसे. हसुनी राजा म्हणत, जे तुझला हकलीत त्याज कारणे चिंता करीत, मूर्खत्व जाना हे असे. वैश्य म्हणे आपले वचन योग्य परी न राहे मन, स्त्री पुत्रा ते आठवण सदा चिंता करीतसे. धन लुटाया कारण मज दिधले हकलून, परिचित्त प्रेममग्न होऊन चिंता करीतसे. ऐसे का आहे होत हे न कळे मज प्रत, कवन माया अद्भुत खेळ सारा हा रचे. ऐसा विचार करीत सुरत राजा आणि वैश्य उभय मुनी ते वंदित.
सांगती सारे तयासी. राजा म्हणे मुनीशी, हे न कळे मानसी, ही काय माया तू जाणसी, सांगा कृपा करुनिया. मी राज्यभ्रष्ट दुःखित, वैश्य गृहभ्रष्ट दुःखित, तरीही चिंतितो मनात, कल्याण आम्ही स्वजनांचे, ही महामाया काय? विवेकशून्य मती होय, कोठोनी निर्माण होय, कृपा करुनी सांगावे. ऋषी म्हणे भगवती विश्वरचना करीती, समस्त प्राणी मात्रांची गती तिच्या अधीन राहतसे. पक्षिणी प्रभाती उडत, सायंकाळी मागे फिरत, कोण त्यासी प्रेरणा देत, लीला महामायेची. गाय बैल अश्व श्वान न जाती गृहा सोडून, आपुले उदर भरून पुन्हा येती माघारा. काही प्राणी दिव्यांग, काही असती रातांग, काही दिन रात्री पाहत, ऐसे विविध प्राणी ते. ऐसे विविध प्राणी तेही गेले मोहुनी, पिपीलिका कण देखुनी भक्षावया धावतसे. धावे गजपोटासाठी, धावे व्याघ्र मृगापाठी, मृग धावे तृष्णापाठी, महामायेच्या प्रभावाने. ऐसे जीव धावत उदर भरण्यासाठी पळत, त्यातची संसार करीत, पाळती आपुल्या पिल्लासी, उदरभरण आणि संतान पालन हेची जीव करीती जाण. मनुष्य काय याहून अधिक जाण्या करीतसे, परी मनुष्य मूर्ख अधिक, प्रतिफळ सदैव अपेक्षित. महामायेसी नोळखीत म्हणून दुःखी होतसे. ते महामाया भगवती श्री विष्णूची निद्रास्थिती, सर्व जीव मोह पावती तिच्या प्रभावाने करुनिया. पंडित आणि महाज्ञानी ऐसा जना पाहुनी, विविध प्रकारे मोहुनी ठेवी महामाया ती. त्या महामाया भगवतीने विश्व रचिले हे सारे, तिच्या अधीन राहिले जगत संपूर्ण सर्वदा. ती सर्व ईश्वराची परमेश्वरी, पराविद्या अखिलेश्वरी, बंधन मोक्षा सर्वेश्वरी, सर्व तीच करीतसे. ती होता प्रसन्न, सायुज्य मुक्तीचे वरदान भक्ता लागी देऊन मुक्त त्यासी करीतसे. राजा म्हणे ऋषी लागून, अशी ही महामाया कोण, केव्हा झाली उत्पन्न, चरित्र सांगा आम्हासी. कैसा तिचा प्रभाव, कैसे स्वरूप वैभव. महर्षी तुम्ही ज्ञानार्णव, सर्व सांगा मज लागी. ऋषी म्हणती नृपा ऐक, आदि अनादि नित्य एक, संपूर्ण जगत स्वरूप देख, त्या दुर्गेचे जाण तू. परी कार्य कारण विविध रूपे घेऊन, स्वयं अजन्मा असून प्रकट जाणा होतसे. देवकार्य कारण दुर्गा करी रूप धारण, प्रगटली महादेवी म्हणोत, जय जयकार देव करिताती. कल्पांताचे अंतकाळी जलमय होते विश्व सकळी, महाविष्णू शेषशय्यास्थळी निद्रिस्त होते जाहले. योगनिद्रेत नारायण शेषावरी होते पहुडून, नाभिकमली ब्रह्म आपण स्वानंदी निमग्न होते ते. तव विष्णूच्या कर्णमळातून असुर निर्माण झाले दोन. मधु कैटभ म्हणोत विख्यात झाले त्रिभुवनी, भयंकर गर्जना करीत असुर ब्रह्मदेवावरी धावत. ते पाहुनी भयभीत झाला पहाते धवा. करण्या विष्णूशी जागृत, योगनिद्रेचे स्तवन करीत श्रीहरी नेत्रामाजी राहत.
होती तेव्हा महामाया ओम विश्वेश्वरी, जगतधात्री स्थिती संहारकारिणी, श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुझ नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्या, तू वषटकार स्वरात्मिका सुधा अक्षर तू नित्या, मात्रात्मिका तुझ नमो. अर्धमात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त, संध्या सावित्री आरक्त जगतजननी तुझ नमो. करिशी विश्वासी धारण, करिसी विश्वाचे पालन, अंतिनाश संपूर्ण या विश्वाचा करिसी तू. उत्पन्न करिसी विश्व जेव्हा, म्हणती ब्रह्माणी तुझ तेव्हा, पालन करिसी विश्व जेव्हा, वैष्णवी ऐसे तुझ म्हणती. कल्पांती संहार जेव्हा, रुद्राणी म्हणती तेव्हा, उत्पत्ती स्थिती लया कारण, जगन्माया तुझ म्हणती. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी, ऐसी नामे अनंत गुणत्रयाते विभाजित. प्रकृते रूपे खेळवीत सर्व जाणा विश्वाते, तुझ म्हणती काळरात्री, तुझ म्हणती महारात्री मोहरात्री, श्री विष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा, मन बुद्धी ते अगोचरी पहा, विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा सद्बुद्धी आणि धृती, आत्मस्वरूपाची जागृती तुझिया कृपे होतसी. खगशूल गदाचक्र शंखबाण चाप घोर, करी दैत्याचा संहार अभय देई भक्ताते. करावया दैत्याचा संहार धरी रूप उग्र भयंकर, परी भक्ता लागी सुंदर सौम्य श्यामल मूर्ती ती, शांत सौम्य सुंदर रूप जिचे मनोहर, सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियेच्या. ऐसी तू परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी, विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुझ नमो. कैसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण, जगतपालन नारायण त्यासी निद्रिस्त त्वा केले. उत्पत्ती स्थितिलय जो करी ऐसा तो श्रीहरी, त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जियेचा. ऐसी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी, कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कवणाचे. हे मधु कैटभ असुर यासी मोही सत्वर, ना तरी हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णूसी जागृत देई बुद्धी तयाप्रत, संहारवया दैत्याप्रत वंदन तुते करीतसे. ब्रह्मदेवाचे स्तवन ऐकोनी योगनिद्रा प्रसन्न, नेत्रमुख नासिक हृदय सोडून समोर उभी ठाकतसे. श्री विष्णू देह सोडून योगनिद्रा जाई निघून, जगत स्वामी जनार्दन जागृत होई तेधवा, तव देखे मधु कैटभ. ब्रह्म यासी खावया जात, त्यासवे युद्ध करीत महाविष्णू तेधवा. 5 सहस्त्र वर्षे तारुण चाले तेथे रणकंदन, अंती महामाया मोहून त्यांची बुद्धी टाकीतसे. असुर होऊन मोहग्रस्त श्री विष्णू ते तव म्हणत, तुझी वीरता देखत प्रसन्न आम्ही जाहलोसे. आम्ही झालो प्रसन्न मग विष्णू वरदान, विष्णू म्हणे तुम्ही मरण पावा माझ्या हस्ताने. पाहुणे फसलो आपण, दैत्य झाले चिंतामग्न. सर्वत्र जल पाहून वदते झाले ते धवा, जेथे नाही जलस्थान कोरडी जागा पाहून मारी आम्हा लागून, आम्ही मरू निश्चये. ऐसे ऐकता वचन विराट रूप करी धारण, जांघेवरी ठेवून मान चक्रे त्यासी वधविले. दोन्ही दैत्यासी ऐसे परी विष्णू सुदर्शन चक्रे मारी. महामायेचा अवधारी प्रभाव जाणा असे हा. ऐसे परी महामाया ब्रह्मदेवा कारण प्रगट झाली अनुपम्या तिचा महिमा सांगतो. मधुकैटभ दैत्यवध नाम ऐसे अध्याय नामाभिधान, पठने मनोरथ पूर्ण होतील जना भक्तांचे. मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण. दुर्गा सप्तशती देवी महात्म्य प्रथम अध्याय गोड हा. तर असा हा दुर्गा सप्तशतीचा पहिला अध्याय आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. दुर्गा सप्तशतीच्या दुसऱ्या अध्यायासोबत दुसऱ्या दिवसासोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.